शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 27 ऑगस्ट 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 19,542 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2300, कमीत कमी दर आहे 100, तर सर्वसाधारण दर आहे 1000. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 11,318 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1800, कमीत कमी दर आहे 600, तर सर्वसाधारण दर आहे 1200. पुढील बाजार समिती आहे नाशिक. आवक आहे 5272 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1551, कमीत कमी दर आहे 350, तर सर्वसाधारण दर आहे 1100. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे 10,800 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1900, कमीत कमी दर आहे 600, तर सर्वसाधारण दर आहे 1500. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.